हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे कच्चे केळींचे भजी. इथं मी केळे कट करून घेतलेत अशा प्रकारे आणि ह्याला मी हळदीच्या पाण्यात टाकून ठेवले, कारण की काळे नाही पडायला पाहिजे केळे म्हणून. बेसन टाकून घेऊ. कच्च्या केळीचे भजी बनवून जास्त काय लागत नाही. हळद, मिरची पावडर, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं मिक्स करून घेऊ आपण. मिक्स झालं आपलं. आता तेल गरम करायला ठेवू आपण. इथे तेल गरम झालेलं आहे, तर तळून घेऊ आपण. कच्च्या केळीचे भजी खूप भारी लागतात, तुम्ही पण एकदा घरी बनवा.
आणि हा बघा आयु, आयु काय करतो
अरे नाही, तो आला नाही तो.
आज परत काहीतरी बनवते मी.
तो आला म्हणून तो काय मागे.
पत्ता आहे
नाही तीन.
तुला, सगळं माहिती असतं रे. चला आपले भजी बघून घेऊया, नाहीतर मग करपून जातील. आपले भजी झाले तयार, आता काढून घेऊया आपण. हे बघा किती छान दिसतात ते. बाकीचे पण तळून घेऊ, नंतर मग आयूला आणि पिऊला देऊ खायला. तर पण तळून झालेले आहेत. चला आता आयूला आणि पिऊला देऊ खायला, बघू काय बोलतात. चला भजी घेऊन जाऊया आयूला आणि पिऊला द्यायला. आयु बसलेला आहे, पिऊ कुठे गेली काय माहीत. आयु धर, खाऊन सांग कसं झालंय.
मस्त.
असं झालं. इकडे बघा आमची पिऊ इकडे. पिऊ खा, पिऊ ये खाऊन सांग. खातेस काय तू पण? कसं झालंय?
मस्त.